फोडा फोडा फोडा.
हो, अहो, फोन का फोडताय?
अहो, तुम्हाला माहिती नाही का, इथं बाहेरच्या पेक्षा कमी किमतीत फोन मिळत आहे.
फक्त एवढंच?
अहो, आकर्षक गिफ्ट सुद्धा आहे.
काय सांगता?
चला.
हो नाशिककर, पंचवटी कारंजावरील मायफोन मध्ये तुम्हाला नवीन फोन मार्केट रेट पेक्षा कमी किमतीत मिळणार आहे आणि पंधरा ऑगस्ट निमित्त त्याच फोन्सवर तुम्हाला आकर्षक गिफ्ट सुद्धा मिळणार आहे, ज्यामध्ये Galaxy X Flip seven, Vivo V fifty, Galaxy X Fold seven, Oppo Reno fourteen, Vivo X two hundred, iPhone thirteen, fifteen, sixteen, Redmi Note thirteen Pro Plus हे ट्रेंडिंग मोबाईल फोन्स आहेत आणि लॉन्च होणारे फोन्स तुम्ही प्री बुक सुद्धा करू शकता. इथे लॅपटॉपची स्टार्टिंग फक्त सोळा हजार रुपयापासून बघायला मिळेल आणि टीव्हीची स्टार्टिंग प्राइस फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयापासून मिळणार आहे. इथे मोबाईल फोनच्या सर्व ऍक्सेसरीज मिळतात आणि त्यावर सुद्धा up to seventy five percent discount आहे. तसेच इथे Redmi, Realme, Oppo, Vivo, Samsung, iPhone, Nothing, one plus या सर्व कंपन्यांचे मोबाईल हँडसेट मिळतात. तर मग नाशिककर, आजच व्हिजिट करा माय phone, shop number one, Vasant city mall, Panchavati Karanja, Nashik.